अंध बांधवांना ब्रेल लिपीच्या सहाय्याने मतदान कसं केलं पाहिजे याबद्दल आम्ही पूर्ण जनजागृती करतो आहोत. दिव्यांग सोशल फाउंडेशनच्या माध्यमाने अंध बांधवांना आम्ही ब्रेलचं प्रशिक्षण इथं दिलेलं आहे. ब्रेल लिपीच्या सहाय्याने दिव्यांग बांधव मतदान कसं करतील, आपलं मत गुप्त कसं ठेवतील याबद्दल पूर्ण बुकलेटमध्ये आम्ही माहिती दिली आहे. आणि EVM मशीनवर कसे चिन्ह असतील, मतदान कसं केलं पाहिजे याबद्दल पूर्ण माहिती इथे आम्ही ट्रेनिंगच्या सहाय्याने देत आहोत. आणि हा उपक्रम दिव्यांग सोशल फाउंडेशनच्या माध्यमाने संपूर्ण अकोला जिल्ह्यात राबवला गेला. विशेष म्हणजे महाराष्ट्रात प्रथमच अंध बांधवांना मतदान करण्यासाठी ब्रेल प्रशिक्षण दिव्यांग सोशल फाउंडेशन अकोला या आंतरराष्ट्रीय NGO द्वारा देण्यात आलेलं आहे. ओके.